जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे, जाणसी मनीचे.
तर रामकृष्ण हरी मंडळी, चला तर म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. कारण समाप्ती झाली दत्त जयंती दिवशी, तर केंद्रात सांगितलं होतं जमलं असं 10-15 10-15 पोळ्या प्रत्येकाने आणा महाप्रसादासाठी अन्नदानाला. तर मी काय केलं, सकाळी लवकर उठून अशा 20-25 चपात्या केल्या आणि सकाळी आम्ही लवकरच गेलतो, कारण 53वा अध्याय उत्तर अध्याय म्हणून घ्यायचा होता. तर या पाशी मी पोळ्या केल्या, सगळ्या थंड केल्या आणि सगळं आवरल्याच्या नंतर कॅरीबॅगमध्ये भरून आम्ही केंद्रामध्ये गेलो. तर ह्या लगेच त्यांच्या हवालीत पोळ्या केल्या आणि आम्ही आमच्या जागेवर 53वा अध्याय घेतला, पूजा वगैरे केली आणि इकडं गुरुचं स्तवन वगैरे सगळं झालं आणि स्तवन झालं, पुन्हा तो जप झाला स्वामी समर्थाचा. आणि जप हे झाल्याच्या नंतर मग मी थोडासा व्हिडिओ पण शूट केला असं बसल्या बसल्या पाठीमागचा. आणि त्याच्यानंतर मग गुरुची आरती पण सोय झाली आणि आरती झाल्याच्या नंतर मग मी हा व्हिडिओ शूट केला. तर पहा मंडळी, स्वामी केंद्रातून आल्याच्या नंतर लगेच मी, कारण 5 तारखेचं लग्न होतं, आपल्या ओळखीचं, मैत्रिणीचं, आपले चांगले प्रेमाचे नाते असं लग्न होतं 5 तारखेचं. तर चला म्हणलं, मी आले केंद्रातून, म्हणलं चला लग्नाला पण जाणं होते म्हणलं, कारण केंद्रातून यायला मला 9:30 वाजल्या, 12:30चं लग्न होतं आणि आमच्या गावापासून एक तासभरचा अंतर होता, एक तासभर लागत होतं त्या गावाला जायला, तर लग्न गावाला. तर आम्ही लगेच मी तिथून आवरून लग्न घरी गेले. तर पहा गेल्याच्या नंतर तिथं मस्त असं लगेच सगळे वराडाची सोय असते, गाद्या टाकलेल्या, कोणी पाणी चहा सगळी इथली सोय झाली. थोडंसं बसलो एक 10-15 मिनिट आणि लग्न पण वेळेला लागत नाहीत, टायमापेक्षा 1-1.5 घंटा जास्त म्हणजे उशिराच लागते. त्यानंतर आम्ही सभा मंडपमध्ये येऊन बसलो लग्न मंडपामध्ये आणि आल्याच्या नंतर तिथं थोडासा व्हिडिओ मी शूट केला आणि इकडं बा केल्याच्या नंतर मग लगेच नवरा नवरी पण आले आतवाणीसाठी.
किसान मोर्चा अध्यक्ष जिंतूर अशोकराव चिंबले या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. दैवत रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. या विवाह सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा, गावकरी मंडळींचं, आंबुरे पाटील परिवार आणि सामान्य पाटील परिवार यांच्याकडनं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. सुस्वागतम. मागच्या साईडला उभ्या त्यांना कृपया करून विनंती करण्यात येते की आपण खाली बसून घ्यायचं आहे.
तर मंडळी, स्वामी महाराजांचा छोटासा ब्लॉग आणि समारंभाचा पण एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी मी दोन्ही मिळून मिक्स शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.